हॅलो, नमस्कार. तर मागच्या रीलमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की डबल का मिठा शाही मोदक असे मी मोदक बनवले होते आणि स्पर्धेत माझा पहिला नंबर आला होता. तर आज तेच मोदक आपण कसे केले होते हे पाहणार आहोत. ह्या रीलमध्ये मी रेसिपी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याआधी मी त्याचा हाफ पार्ट गाजरचा हलवा वापरून बनवला होता. तर जी नारंगी रंगाची गाजर इकडे अमेरिकेत मिळतात ती छानशी स्वच्छ धुवून सालं काढून किसून घेतली होती आणि त्यामध्ये टाकण्यासाठी थोडीशी खसखस, थोडीशी चारोळी, केशर आणि तसेच विलायची पावडर हे सगळं साहित्य काढून घेतलं होतं. तुपावर छान किसलेलं गाजर परतून घेतलं आणि मग त्यामध्ये मऊसूद गाजर झाल्यानंतर थोडीशी चवीसाठी नकळत साखर आणि ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, खसखस सगळं टाकून घेतलं आणि असा छानपैकी गाजर हलवा करून घेतला. त्या मोदकाचा दुसरा जो पार्ट होता तो म्हणजे रसमलाई फ्लेवरचा होता. तर त्यासाठी पनीर मी इथे छान हाताने कुस्करून घेतलंय. मला घाई होती, व्हिडिओसुद्धा शूट करायचा होता आणि स्पर्धेला वेळेवर पोचायचं होतं, तर त्यामुळे मी मिक्सरमध्ये हे प्रोसेस करून घेणार होते. गाजर हलवा छान थंड व्हावा म्हणून साईडला काढून घेतला होता आणि मग त्यामध्ये केशरच्या काड्या भिजवून घेतलेलं दूध म्हणजेच केशरचं दूध थोडंसं रंग छान येण्यासाठी इथे मी पनीरमध्ये मिक्स केलं आणि पटकन मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आणि मग एका पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं, तसेच एका वाटीमध्ये मिल्क पावडर काढून घेतली, थोडीशी साखर काढून घेतलं आणि थोडंसं कंडेन्स मिल्कसुद्धा मी घेतलं होतं, जे की मी व्हिडिओमध्ये दाखवायला विसरली आहे. तर एकदा का पनीर अगदी मंद आचेवर तुपामध्ये छान मिक्स झालं की त्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि साखरसुद्धा टाकून घ्यायची. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं म्हणजे असं गुठळ्या झाल्यासारखं वाटेल, पण आपला हात कंटिन्यू चालू ठेवायचा, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि त्याला छानसं ढवळत राहायचं. एकदा का ते मिश्रण थोडंसं पातळ झालं की त्यामध्ये वेलची पावडर मी इथे टाकली होती. अगदी म्हणजे कमी वेलची पावडर टाकायची आहे आणि केशर फार गरम असतं त्यामुळे मी थोडंसं वापरलं होतं, पण त्याचा रंग मला जो हवा होता त्यासाठी मी अगदी 2 थेंब सॅफ्रॉन येलो कलर म्हणजे केशरचा जो रंगीत कलर असतो तो वाला टाकला होता. त्याने रंग छान येतो, चवीत काही फार फरक नाही पडत. आणि आता रसमलाई फ्लेवर आहे त्यामुळे त्यामध्ये अगदी खायच्या गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात त्या नकळत मी टाकणार होते, कारण की माझ्याकडे ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्याला फ्लेवर खूप सुंदर आहे. थोड्याशा जरी टाकल्या तरी त्या छान लागतात. अगदी जास्त टाकून आपल्याला त्याची चव गुलाबाच्या फ्लेवरची नव्हती करायची, त्यामुळे मग अगदी 2 ते 3 कुस्करून मी इथे पाकळ्या टाकल्या आहेत. परत एकदा छानसं ढवळत राहायचंय. आता ही प्रोसेस करायला आपल्याला वेळ लागतो, ते मिश्रण घट्टसर व्हायला वेळ लागतं आणि त्यामध्ये छान जाडसर ड्रायफ्रूट्सची पावडर, पिस्ता, बदाम आणि काजू हे 3 ड्रायफ्रूट्सची पावडर मी भरड करून घेतली आणि ती टाकली.
तर रसमलाई फ्लेवर होता, त्यामुळे मग तुम्ही इथे रसमलाई फ्लेवरचा जर इसेन्स असेल तर तो सुद्धा वापरू शकता. एक 20 ते 25 मिनिटं मी छान त्याला ढवळल्यानंतर मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झाली होती. जेव्हा कढईला मिश्रण चिटकणार नाही, जागा सोडेल, मोकळ्या होतील किंवा छानसा गोळा होईल असं तुम्हाला वाटेल तेव्हा ते मिश्रण झालेलं आहे. तर इथे माझं मिश्रण झालं होतं, इतका सुंदर स्मेल त्याचा येत होता. आणि आता पहिला मोदक दियानला तसाच खायचा होता, खूप तो घाई करत होता, त्यामुळे मी अगदी प्लेन असा रसमलाई फ्लेवरचा मोदक इथे करून पाहिला, जो की दिसायला खूप सुंदर दिसत होता, खायलाही खूप टेस्टी लागत होता. पण म्हटलं की नुसतं रसमलाई फ्लेवरचा मोदक नको, आपली आयडिया वेगळी आहे, त्यामुळे आपण थोडा वेगळा करून पाहूयात. हा पहिला मोदक मी इथे दियानला दिला आणि मग दुसऱ्या मोदकमध्ये ना आत गाजरचं सारण भरलं आणि वरून पांढरा लेअर लावला, ते पण छान दिसत होतं.
कसं आहे दियान? आणि माझा नंबर येईल का? काय म्हणलास आधी?
नंबर येईल.
माझा नंबर येईल? कितवा? लास्ट?
फर्स्ट.
आता माझ्याकडे एक वेगळा साचा होता, म्हटलं ह्याचा आकार कसा दिसतोय तो करून पाहूयात, पण त्यामध्ये थोडा वेळही लागत होता आणि तो मोदक थोडासा आकाराने मला वेगळा वाटत होता. जर एकाच रंगाचे करायचे असले असते तर हा आकार खूप छान दिसला असता. पण आता सगळं साहित्य मी साईडला काढून घेतलं आणि म्हटलं की चला आता पटापट करायला घेऊयात. स्पर्धेची वेळ म्हणजे घाई होत होती खरं तर, पण माझ्या रेसिपीचे व्हिडिओज मला माहिती आहे खूप जणांना आवडतात, त्यामुळे मग मी ते घाईत रेसिपी शूटसुद्धा करत होते. मग ह्या मोदकच्या साच्यामध्ये एकामध्ये मी काजूचे थोडेसे फ्लेक्स टाकले आणि एका साईडला गुलाबाच्या पाकळ्या आणि बदामाचे फ्लेक्स टाकले आणि मग जिथे काजू टाकले तिथे गाजरच्या मिश्रणाचं आवरण आणि जिकडे रस म्हणजे हे गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ता टाकलाय तिथे रसमलाईचं आवरण असं भरलं आणि मग हा डबल कलरचा मोदक एवढा सुंदर आणि इतका नक्षीदार दिसत होता की मला पाहूनच खूप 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 भारी वाटत होतं. आणि पटापट मी असे एक 15 ते 16 मोदक बनवून घेतले आणि म्हटलं की चला नंबर येऊ न येऊ, मोदक दिसायला खूप सुंदर दिसत आहेत आणि अक्षरशः चवीला सुद्धा ते इतके सुंदर लागत होते. एका साईडनी गाजरच्या फ्लेवरची टेस्ट, एका साईडनी रसमलाईची टेस्ट ही खूपच सुंदर लागत होती. आणि मुद्दामूनच मी गाजरचा हलवा बनवताना दूध नव्हतं वापरलं, कारण की मला तिथे ओरिजिनल गाजरची टेस्टच ठेवायची होती. मोदक तर खूप छान झाले. मला फोटो आणि व्हिडिओ काढायला पण खूप आवडतात काही खाद्यपदार्थांचे. मी मस्त घाईमध्ये फोटो व्हिडिओज काढले, पण मनात धाकधूक होती की खूप सिंपल तर रेसिपी नाही आहे ना, आपला नंबर येईल की नाही. मग विचार केला की चला सोडा, उकडीचे मोदक म्हणजे कष्टाचे असतात, त्याला छान जास्त म्हणजे प्रयत्न केलेले असतात कोणीतरी आणि अर्थातच उकडीच्या मोदकांचा नंबर येईल, आपला काही पहिला नंबर येणार नाही, पण आपण स्पर्धेत जाऊया. तिथे गेले, छानपैकी असे मोदक मांडले होते आणि मांडल्यानंतर जे कोणी येत होतं ते अक्षरशः एवढं कौतुक करत होतं की ऐकून खूप छान वाटत होतं. जेव्हा जजेस आले त्यांनी सुद्धा रेसिपी खूप आवडली म्हणून सांगितलं आणि ही रेसिपी मी का केली मी त्यांना एक्सप्लेन केलं, तेही त्यांना खूप आवडलं. तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये नक्की ते ऐका की मी ही रेसिपी का केली होती.